परिचय आपला आणि काय उपक्रम राबवले नवरात्री निमित्त?
मी जाळीचा देव येथील पुजारी अनिल बंडूजी उदरभरे.
मंदिर व्यवस्थापन समितीतर्फे सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. तसेच या ठिकाणी प्रशासनाने दिलेल्या नियमाप्रमाणे प्लॅस्टिक मुक्त उपक्रम राबवण्यात आला आहे. जेवणासाठी ताट, वाटी, ग्लास सर्व भाविकांना देण्यात आले. या ठिकाणी सर्व भाविकांची मंदिर व्यवस्थापन समितीतर्फे चहा, नाश्ता, जेवण व राहण्याची सर्व व्यवस्था करण्यात आली. तसेच महाप्रसाद सुद्धा देण्यात आला आहे.
नवरात्रीनिमित्त काय उपक्रम राबवत आहे तीर्थक्षेत्र जाळीचा देव येथे?
दंडवत प्रणाम. या ठिकाणी मी संस्थान पुजारी या वतीने आपणास सांगू इच्छितो की नवरात्र निमित्त या ठिकाणी श्री क्षेत्र जाळीचादेव संस्थानमार्फत आपणा ला सांगू इच्छितो की या ठिकाणी नवरात्र निमित्त आपण आलेल्या भाविकांसाठी राहण्याची, जेवणाची, महाप्रसादाची व्यवस्था करतो. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जे मोदी साहेबांनी आता सांगितलं की प्लास्टिक मुक्त आपल्याला भारत करायचा, त्या पद्धतीनं आम्ही जाळीच्या देवामध्ये प्लास्टिक मुक्त श्री क्षेत्र जाळीचा देव करण्याचा प्रयत्न करत आहात. त्याकरता आम्ही या ठिकाणी प्लास्टिकचे ग्लास, पत्तरवाळी ही बंद करून आलेल्या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी प्लास्टिकचे ताट, स्टीलचे ग्लास आणि वाट्या देण्यात आलेले आहे. प्लास्टिक मुक्त जाळीचा देव आम्ही या योजनेसाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करत आहोत. त्याच पद्धतीने नवरात्र निमित्त आलेल्या सर्व भाविकांची दवाखान्यापासून ते राहण्या, जेवणाची, खाण्याची सर्व व्यवस्था करत आहे. दंडवत प्रणाम.
स्वच्छतेविषयी भाविकांना काय आवाहन करणार तुम्ही इथं तीर्थक्षेत्र जाळीच्या?
स्वच्छतेविषयी आम्ही सर्व भाविकांना रोजच्या रोज आवाहन करतो की या ठिकाणी मंदिर परिसर हा स्वच्छ ठेवा. आजूबाजूला पडलेले कागद, ग्लास वगैरे जे काय असेल नसेल ते उचलून डस्टबिनमध्ये टाका. जेवताना ताटामध्ये खरकटं जर उरलं तर ते डस्टबिनमध्येच टाका. डोंगरात किंवा इतर जागी तुम्ही घाण करू नका. यासाठी आम्ही रोजच्या रोज आलेल्या भाविकांना आवाहन करत असतो.
आणि आपल्या गावी पण
या ठिकाणी आम्ही सर्वांना सांगतो की इथून गेल्यानंतर तुम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये स्वच्छता राखा. गावामध्ये कुठं घाण करू नका. घाण दिसल्यास स्वतः ती घाण उचलून तुमच्या गावाच्या डस्टबिनमध्ये टाका. या पद्धतीने आम्ही आलेल्या भाविकांना उपदेश देत असतो.